शेतकरी बांधवांनो, फुले ऊस 15012, तर ह्याच्या खोडव्याच्या बाबतीत बरेचसे शेतकरी प्रश्न विचारतात. आता हा जो काही मी प्लॉटमध्ये उभा आहे हा फुले ऊस 15012चा प्लॉट आहे आणि हा बेण्यासाठी तुटलेला आहे. हा प्लॉट तांदुळजा ते रांजणी कारखाना हा जो काही हायवे आहे या हायवेला एकदम चिटकून आहे. आपण तांदुळजावरून ज्यावेळेस रांजणी कारखान्याकडे जातो तर त्या डाव्या साईडला हा प्लॉट लागतो. ते इथं हे डोलार हे, तर इथं हा प्लॉट आहे. हा दाखवायचा की बरेच शेतकरी विचारतात याच्या फुटव्याच्या बाबतीत, म्हणजे इनिशियल स्टेजला म्हणजे लागवडीच्या वेळेस 5 6 4 5 6 7 हायेस्ट 8 पर्यंत ह्याचे फुटवे असतात. मात्र खोडवा कसा आहे, तर खोडवा कसा आहे की मी दाखवतोय. ह्याच प्लॉटमधला आपण 20 ऑक्टोबर 2024 रोजी पण व्हिडिओ काढलेला, त्यावेळेस ही बाजू जी आहे ते तुटलेली नव्हती, इथला ऊस हा उभा होता. आता हा ऊस बेनेला तुटून जे आहे ते जवळपास एक 1.5 महिना प्लस जो आहे तो टाइम पिरियड झालेला आहे. तर आणि समोर हा जो काही मी दाखवतोय म्हणजे इथून पुढचा हा सगळा जो काही म्हणजे ह्या आंब्याच्या पलीकडचा सगळा जो काही ऊस होता तर तो म्हणजे तुटून त्यावेळेस 3 महिने जे आहे ते झालेले होते. आता म्हणजे आता कंप्लीट 3 महिने झालेले आहेत तो तुटून. तर उत्कृष्ट अशी वाढ जी आहे ती इथं झालेली आपल्याला निदर्शनास येत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं की फुटवा जर आपण बघितला इथं तर कुठंच इथून तिथून पूर्ण फिरून जरी बघितलं तर कुठं जे आहे ते इथं तुटाळ जे आहे ते अजिबात कुठंच निदर्शनास येत नाही किंवा एखादं बेट पूर्णपणे नष्ट झालेलं आहे असं अजिबात आपल्याला निदर्शनास इथं येत नाही आहे. आणि दुसरा विषय, फुटव्यांच्या संख्येच्या बाबतीत जर आपण बघितलं तर एकाच उतरीमध्ये जर आपण बघितलं तर बघा आता फुटवे आपण बघू, हा 1, त्याच्यानंतर हा 2, हा 3, त्याच्यानंतर हा इथला 4, 5, त्याच्यानंतर हा इकडचा 6, हे 7, 8 आणि हा बाजूचा जो आहे तो 9, म्हणजे 8. म्हणजे आता आम्ही इथं पाहिलं 8 प्लस फुटवे आरामात इथं एकदम म्हणजे व्यवस्थित तयार झालेले आहेत. त्याच्यामुळं 15012चं जी काही फुटव्याच्या बाबतीत किंवा खोडव्याच्या बाबतीत जी काही आपल्याला काही शंका असतील तर म्हणजे त्याच्यामध्ये अजिबात का असं काही घाबरायचं काही हे नाही आहे की ह्याचा फुटवा व्यवस्थित होत नाही आहे. आपण जर बघितलं तर उत्कृष्ट असा फुटवा, इवन लागणीपेक्षा नंतर खोडव्याला उलट इथं फुटवे जे आहेत म्हणजे प्रत्येक ह्याचं जर आपण निरीक्षण घेतले इथंही आपल्याला व्यवस्थित आणखीन म्हणजे हे पाहता येईल की फुटव्यांची संख्या ही भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये झालेली आहे.
फक्त या व्हेरायटीमध्ये ड्रॉबॅक एवढाच आहे की गवताळवाढ, जशी आता इथं गवताळवाढ झालेली आहे, तर गवताळवाढीचा हा प्रॉब्लेम आहे. तर ते बेट मात्र जे आहे ते आपण उपटून नष्ट करणं गरजेचं आहे. आणि दुसरा विषय ह्याच्यामध्ये आणखीन एक तांबेरा. आता तांबेराचं कुठं काही आता ही सध्या तरी काही स्पॉट दिसत नाही आहे, पण ही व्हरायटी नंतर नंतर पुढं तांबेरा ह्या रोगाला <clears throat> बळी पडते. तर त्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगानं आपण स्प्रे जर घेत राहिलो तर निश्चित तांबेरासुद्धा जो आहे तो म्हणजे ह्याच्यावर येणार नाही.